जय बाळूमामा, जय श्रीराम. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणाहून आपण बोलत आहे. तर आपल्या बाळूमामांच्या सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की दर अमावस्याला बाळूमामांचा महाप्रसाद आपण बनवत आहोत. तर महाप्रसाद बनवण्यासाठी बाळूमामा मंदिर बेलमाची ठिकाणी बरं का टोप आणलेले आहेत. या ठिकाणी बघायचं आहे, एक टोप आणलेला आहे. अजून दर अमावस्येला महाप्रसाद बनवण्यासाठी एक मोठा टोप आणलेला आहे. पहिले दोन टोप आहेत, तर अजून दोन टोप लागणार आहेत. जर कुणा भाविक भक्तांना बाळूमामांच्या महाप्रसादासाठी अजून दोन टोप द्यायचे असतील तर गुगल पे, फोनपे करू शकता. आपला नंबर आहे 866 836 2829, 866 836 2829. आपण गुगल पे किंवा फोनपे करू शकता. दोन टोप कमी पडतात. एक मोठा टोप आणलेला आहे, अजून दोन टोप पाहिजे आहेत. अंदाजे किंमत वजनानुसार आहे. तर टोपाची किंमत आहे 5,500, 5,7500. तर या ठिकाणी दोन टोप पाहिजे आहेत. जर कुणाला टोप द्यायचे असेल तर या ठिकाणी आपण टोप देऊ शकता. या ठिकाणी बघा टोप आणलेला आहे. तर येणारी अमावस्या बुधवार दिनांक 8 मे 2024 रोजी येणारी अमावस्या बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी संध्याकाळचा महाप्रसाद केला जातो. तर अमावस्यासाठी महाप्रसाद बनवण्यासाठी आपण स्वतः या ठिकाणी एक टोप आणलेला आहे. फक्त टोपाचीच किंमत 5,7500 आहे आणि आपल्याला अजून असले दोन टोप लागत आहे. जर कुणाला टोप द्यायचा असेल तर या ठिकाणी ती किंमत वजनानुसार आहेत, कमी जास्त अंदाजे आपण सांगत आहे. तर या ठिकाणी 6,000 रुपयाला एक टोप आहे. असे दोन टोप पाहिजेत, 12,000 रुपये द्यायचं असेल देऊ शकता, किंवा आम्हाला पैशाची गरज नाही, साक्षात तुम्ही या ठिकाणी टोप आणून दिले तरी चालेल. दर अमावस्याला या ठिकाणी महाप्रसाद या ठिकाणी आपण करत आहोत. येणारी अमावस्या बुधवार दिनांक 8 मे 2024 रोजी संध्याकाळचा महाप्रसाद आरती झाल्यानंतर होईल. तर सर्वांनी अमावस्याचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा.